नमस्कार, मी कोमल पवार आणि आपण पाहत आहात satara news. Satara न्यूजच्या आजच्या विशेष भागामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. प्रतापगडच्या पायथ्याशी अफजलखानाच्या वधाचा पुतळा साकारला जाणार आहे आणि आजच्या विशेष भागामध्ये याविषयीच आज आपण चर्चा करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वाघनख्यांनी अफजलखानाचा वध केला ती वाघनखे साताऱ्यात आली. आता सातारकरांना प्रतीक्षा आहे ती म्हणजे अफजलखान वधाच्या भव्य पुतळ्याची. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने पावन झालेल्या किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजलखान वधाचा अठरा फुटांचा भव्य पुतळा साकारला जाणार आहे. प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघनख्यांद्वारे अफजलखानाचा कोतळा काढून हिंदवी स्वराज्याचं रक्षण केलं होतं. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने किल्ले प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अफजलखानाचा कोतळा काढत असतानाचा पुतळा उभारला जाणार आहे आणि त्याचं काम पूर्ण होत आले असल्याने शिवप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. किल्ले प्रतापगडावर दरवर्षी शिवप्रताप दिन साजरा केला जातो. या दिनानिमित्त सरकारच्या वतीने प्रतापगडावर विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. प्रतापगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखानाचा कोतळा बाहेर काढला तो दिवस म्हणून शिवप्रताप दिन साजरा केला जातो. शिवरायांच्या शौर्याच्या अनेक प्रसंगांपैकी एक म्हणजे अफजलखानाचा वध हा आहे. त्याच निमित्त प्रतापगड उत्सव म्हणजेच शिवप्रताप दिन साजरा केला जातो. दिनांक दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी झालेली प्रतापगडाची लढाई ही आजही शिवप्रेमींच्या कौतुकाचा विषय आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्यावर चाल करून आलेल्या अफजल खानाला मोठ्या हुशारीने चर्चेचा प्रस्ताव देऊन प्रतापगडाच्या पायथ्याशी बोलवलं. प्रतापगडाच्या पायथ्याशी उभारण्यात आलेल्या शामियान्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आले तेव्हा अफजल खानाने त्यांच्याशी दगाफटका करण्याचा प्रयत्न केला. मात्र सावध असलेल्या छत्रपती शिवरायांनी आपल्या हातातील वाघनख्यांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला आणि स्वराज्यावरील आदिलशाही आक्रमण परतवून लावले होते. प्रतापगडाच्या लढाईचा हा प्रसंग आजही शिवप्रेमींकडून आवर्जून नव्या पिढीला सांगितला जातो. किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी हे शिवप्रताप स्मारक उभारण्यासाठी हिंदू एकता आंदोलन सातारा आणि अन्य संघटनांकडून सरकारला विनंती करण्यात आली होती. मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी पुतळा बसवण्याची घोषणा केली होती. आता येत्या महिनाभरातच या पुतळ्याचे अनावरण केले जाण्याची शक्यता आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांकडून अफजल खानाच्या वधाचा प्रसंग जिवंत करणाऱ्या या अठरा फुटी पुतळ्याचे काम आता अंतिम टप्प्यामध्ये आले आहे. हा पुतळा सध्या पुण्यामध्ये असून शिल्पकार दीपक थोपटे यांनी हा पुतळा तयार केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पुतळ्याजवळ लाईट आणि साऊंड शो असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खानाच्या पुतळ्याची उंची अठरा फूट इतकी उंच आहे. या पुतळ्याचे अंदाजे वजन सात ते आठ टन इतके आहे. हा पुतळा बनवण्यासाठी साधारण नऊ महिन्यांचा कालावधी लागलेला आहे. शिल्पकार दीपक थोपटे यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा कारागिरांच्या अथक मेहनतीतून हा पुतळा साकारण्यात आलेला आहे. अफजल खानाची कबर किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे. या कबरीवरून आतापर्यंत अनेकदा वाद झाले आहेत. हिंदुत्ववादी संघटनांकडून अनेकदा अफजल खानाची कबर उकरण्याचा इशारा देण्यात आला आहे. या गडाच्या पायथ्याला असलेल्या अफजल खानाच्या कबरीमुळे प्रतापगडाकडे आणि या उत्सवाकडे सर्वांचे लक्ष असते. कबरीलगतचे बेकायदेशीर बांधकाम प्रशासनाने आता हटवले आहे. हिंदुत्ववादी संघटनांनी उपस्थित केलेल्या वादानंतर शिवप्रताप दिन उत्सव आता सरकारच्या वतीने साजरा केला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रताप सांगणाऱ्या वाघनख्यांचे स्वागत अतिशय जल्लोषात साताऱ्यामध्ये करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने ह्या भव्य पुतळ्याचं देखील स्वागत साताऱ्यामध्ये अतिशय जल्लोषात होणार आहे आणि या क्षणाकरिता संपूर्ण शिवप्रेमी तसेच सातारकर आतुरतेने वाट पाहत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील सर्व वस्तूंचे जतन साताऱ्यातील छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये केले गेले आहे. या संग्रहालयामध्ये वाघनख्यांनी आता आणखी एक भर घातलेली आहे आणि साताऱ्याच्या सौंदर्यामध्ये देखील वाघनखे आल्यामुळे भर पडली आहे. त्याचप्रमाणे किल्ले प्रतापगडाच्या पायथ्याशी साकारल्या जाणाऱ्या या भव्य पुतळ्याने साताऱ्याच्या सौंदर्यामध्ये आणखीच भर पडणार आहे. संपूर्ण सातारकरांना तसेच शिवप्रेमींना ज्या क्षणाची आतुरता होती तो क्षण आता लवकरच अनुभवायस मिळणार आहे. आमच्या आजच्या विशेष भागाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील नवनवीन अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी satara newsला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.